नमस्कार, आपण बघत आहोत आपल्या लाडक्या बहिणींचे काही नवीन अपडेट आलेले आहे आणि लगेच लाडक्या बहिणींसाठी ही आपला डिसेंबरचा हप्ता हा तात्काळ जमा करण्यात आलेला आहे आणि आपले पैसे आलेत का नाही ते सर्व लाडक्या बहिणींनी बघण्याचं गरजेचं काम आहे. आणि आपण लवकरात लवकर आपल्या जवळच्या पैसे जमा झालेत का नाही जाऊन बघावं आणि जवळच्या याला जाऊन भेट द्यावी आणि बँकेतही जाऊन बघावं हे माझी इच्छा आहे. आणि कारण आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे हे लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजेत आणि आपल्या लाडक्या बहिणींचे पैसे हे तात्काळ म्हणजे तात्काळ जमा झालेले आहेत आणि ज्या काही लाडक्या बहिणी असतील त्याही लवकरच कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की आपल्या सोयाबीनला भाव, तेलाचे भाव आणि पेट्रोलचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत. त्यामुळे आपल्या लाडक्या बहिणींचे पैसेही त्यांना द्यावेच लागणार आहेत हेही त्यांनी आपला निष्कर्ष म्हटलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीस हेही लवकरात लवकर आपल्या लाडक्या बहिणींचे परिपूर्ण पैसे खात्यामध्ये जमा करणार आहेत ही शंका आपल्या लाडक्या बहिणींच्या मनात आहे, ती लगेच काढून टाका. कारण की आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे हे लवकरात लवकर जमा करण्याचा प्रयत्न आहे आणि असेच राहतील.